हे हे
हा
हे
ना
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हे लागना पार, लागना पार.
अरे लागना पार, लागना पार.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हरी हरी हो.
अहो काय सांगता नाही.
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी.
हो हो, थांबा थांबा एक मिनिट.
मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
व्हिडिओ चालू आहे.
राजांनी आता युगत
या असं या, या बाजूला या.
काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली.
अरे युगत मांडली राजन, युगत मांडली.
कातडे सर स्केटिंग करताना पावनखिंड रस्त्यावरती हा स्केटिंगचा आनंद घेताना.
बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी
महाराजांनी
अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंत तोची भेन. हे शिव बसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. हो हरी हो हरी हो.
अरे देवा, नाही सुलूक होणार.
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
Panhala Pawankhind ट्रेकिंगचा आनंद घेताना DYSP सरदार नाळे साहेब पन्हाळा पावनखिंड मोहिमेवरती.
अहो तुम्हासनी ठाव नाही असं झालंय वय नाही.
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा,
सोबत CHANNAGIRE SIR, Tikut sir, Vishal sir आणि मी प्रकाश दाताडे, सर्व मराठी वाहिन्याच्या
राजांनी आता
शिवरायांनी
आता महाराजांनी
राजांना काहीतरी
सिद्धीची आता
वाटू दे त्याला.